दरम्यान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी निलेश लंकेंना tutari भेट दिली आहे. तर नगरमधील हरीश जायभाय मित्रमंडळाकडून निलेश लंकेंना लोकसभेसाठी 2.5 लाख रुपये देण्यात आल्याचं Jayant Patil म्हणाले आहेत. त्यामुळे Nilesh Lanke लोकसभेच्या रिंगणात उतरणार का, Nilesh Lanke शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार का हे पाहावं लागेल.
लंके कुटुंबाला लोकसभा निवडणुकीत फूल ना फुलाची पाकळी म्हणून हरीश जायभाय मित्रमंडळ शेवगाव यांच्याकडून 2,51,000 रुपयाचा चेक देतोय. तिकडचे तुमच्याकडे आले तर तेही असेच इकडे पाठवा. Nilesh Lanke यांना माझ्या वतीनं, मला जे आज सगळ्यात लोकप्रिय आहे, मला जे सगळ्यात प्रिय आहे, अशी एक छोटीशी भेट मी आज निलेश लंकेंना देतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय प्रतापदादा ढाकणे हे आपले मनोगत व्यक्त करतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.